Latur जिल्ह्यातील ठळक बातम्या.
वडमुरंबी येथील पहिले विणेकरी श्रीपादराव मोरे यांचे निधन. देवणी तालुक्यातील वडमुरंबी येथील वारकरी संप्रदाय वारसा जोपासणारे श्रद्धास्थान हरिभक्त पारायण श्रीपादराव नरसिंगराव मोरे, वय 85 वर्षे, यांचे दीर्घ आजाराने 21 सप्टेंबर रोजी रात्री 9:30च्या सुमारास स्वगृही निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर बुधवारी 22 ऑक्टोबर दुपारी 2च्या सुमारास त्यांच्या शेतीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. वडमुरंबी गावामध्ये वारकरी संप्रदायाचे प्रथम विणेकरी महाराजांच्या निधनाने सर्व संप्रदाय भाविक भक्त हळहळ व्यक्त करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, एक मुलगी, सुना, नातवंडे आणि पणतू असा परिवार आहे. ते पुणे देवाची आळंदी येथील समाज प्रबोधनकार, नामवंत कीर्तनकार हरिभक्त पारायण मोरे माऊली यांचे आजोबा होते.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE channel subscribe करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.